विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा गटाने सबाटून मार खाल्लेला आहे. मात्र तरीही आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास थोडा वाढला. आत्मविश्वास वाढल्यामुळे उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटरावांना पेंग्विनने गळ घातली आणि ते बोलले की चला चला चला, आता आपल्याला लगेच जायचं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायची आहे. त्याचं कारण असं आहे की मंत्रिमंडळ विस्तार तर झालाय, मात्र खातेवाटप अजून झालेलं नाहीये. पप्पा पप्पा, जर गृहमंत्रीपद नितेश राणेला मिळालं तर माझी काही धडगत नाही बरं का, कारण नितेश राणे जर गृहमंत्री झाले तर ते दिशा सलियान आणि सुशांत सिंगची केस इतकी लावून धरतील की मला कायमसाठी लंडनला पळून जावं लागेल. त्यापेक्षा आधीच आपण जाऊया आणि देवाभाऊंना साकडं घालूया की असं काही करू नका बाबा, आम्हाला सुखानं जगू द्या. इतकी वर्ष, 25 वर्ष आम्ही mumbai महानगरपालिकेची तिजोरी जी इमाने इतबारे लुटलेली आहे, तो लुटलेला पैसा आम्हाला सुखाने खाऊ द्या. आणि लगेच कोमटराव आणि पेंग्विन देवाभाऊंच्या भेटीला गेले. मात्र ही मर्सिडीज बेबी म्हणजेच पेंग्विन वेळोवेळी आपला राजकीय बालिशपणा सिद्ध करत आलेली आहे आणि असाच राजकीय बालिशपणा पुन्हा एकदा बेबी पेंग्विनने सिद्ध केलेला आहे. तो कसा आणि त्यामुळे बेबी पेंग्विनचंच कसं हसं होत आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला चटकन जाणवेल मित्रांनो. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं बोलणाऱ्या कोमटरावांसाठी ही काही सेकंदांची क्लिप.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आम्हाला हरामखोर म्हटलं तरी काहीही फरक पडणार नाही. आम्ही जय श्रीराम म्हणणार म्हणजे म्हणणारच. राम आमचे आराध्य आहेत, राम आमचे आदर्श आहेत. मित्रांनो, आजपर्यंत आपल्यापासून लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं, दडपवलं गेलं आणि तथाकथित महात्म्याने ज्याने या देशाची फाळणी केली, वेळोवेळी उपोषणाचं अस्त्र काढून देशाला वेठीस धरलं, त्याने सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत ईश्वर अल्लाह तेरो नाम आपल्या पवित्र राम भजनामध्ये घुसडवत आपल्या पवित्र राम भजनाचा देखील अपमान केला. मात्र इथून पुढे हा अपमान आपण होऊ द्यायचा नाही. तेव्हा प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गायचं आणि हेच भजन आता पुढच्या पिढीला सुद्धा शिकवायचं, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामचंद्रांच्या मूळ पवित्र राम भजनाचा व्हिडिओ प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं गेलेलं आहे.
या दोन्ही व्हिडिओजला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन ऐका, पुढच्या पिढीला शिकवा. त्याचप्रमाणे महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र सुद्धा पाठ करा, पुढच्या पिढीला सुद्धा हे संस्कार द्या. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. बेबी पेंग्विन यांना आता असं वाटायला आलेलं आहे की मी जिंकलो याचा अर्थ महाराष्ट्राने पुन्हा एकदा मला पसंती दिलेली आहे. खरं तर महाराष्ट्राने यांना पसंती वगैरे अजिबातच काहीही दिलेली नाही. हे केवळ आणि केवळ आपल्या आजोबांच्या पुण्याईमुळे वरळी मतदारसंघातून निवडून आले. यामध्ये महायुतीच्या जागा वाटपामध्ये देखील थोडासा घोळ झालेला होता. संदीप देशपांडे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला तेव्हाच जर महायुतीने हवा तसा पाठिंबा दिला असता तर ह्या मर्सिडीज बेबीचं विधानसभेमध्ये जाण्याचं स्वप्न भंगलं असतं. मात्र राजकीय आकडेमोडीमध्ये घोळ झाला आणि हा निष्क्रिय आमदार निवडून आला आणि आता हा 5 वर्ष परत एकदा वरळीकरांच्या तोंडाला पानं पुसणार आहे. कारण महत्त्वाचे मुद्दे, जनतेच्या हिताचे मुद्दे उचलण्याऐवजी काहीतरी पोरकटपणा करायचा आणि चर्चेत राहायचं हीच या बेबी पेंग्विनची नेहमीची खेळी आहे. आणि त्याच्या या पोरकटपणालाच आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार, आपल्याकडचे हे पाकिट पत्रकार, बघा बघा aaditya thackeray यांनी कसे आव्हान दिलेले आहे. aaditya thackeray यांच्याबद्दलची आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी अशा मथळ्यांखाली aaditya thackeray यांचा पोरकटपणा पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या जनतेच्या माथी मारण्याचा प्रयत्न करतात. असाच पोरकटपणा aaditya thackeray यांनी पुन्हा एकदा केलेला आहे. बेबी पेंग्विन यांनी महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर्स लावतात त्यावरून देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करण्यासाठी आव्हान दिलेलं आहे, आवाहन केलेलं आहे. खरं तर सुरुवातीपासून या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बॅनर्स बघत आहात ते बॅनर्स सगळेच्या सगळे या उबाठा गटाचे आहेत. यामध्ये काही सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्या गटाचे आहेत, काँग्रेसचे देखील आहेत. आम्हाला हेच दाखवायचं आहे की महाराष्ट्रामध्ये सगळेच राजकीय पक्ष आपापल्या पक्षाचे, आपापल्या नेत्यांचे बॅनर्स लावून शहरांचं विद्रुपीकरण करत आलेले आहेत. यामध्ये फक्त महायुतीच सामील आहे अशातला भाग नाहीये. सगळ्यात जास्त बॅनर्स तर यांच्या उबाठा गटाचेच लागतात. बेबी पेंग्विनचा वाढदिवस असो किंवा मग उबाठाने एखादी कृती केलेली असो किंवा एखादं घाणेरडं काहीतरी वाहियात स्टेटमेंट केलेलं असो, त्यावर लगेच यांचे छपरी कार्यकर्ते बॅनर छापतात आणि शहर विद्रूप करायला पुढे येतात. मात्र आता शहरांचं बॅनरमुळे विद्रुपीकरण होऊ नये यासाठी बेबी पेंग्विन पुढे आलेली आहे आणि बेबी पेंग्विन यांनी असं विधान केलेलं आहे की शहरामध्ये असे बॅनर्स लागून शहरांचं विद्रुपीकरण होऊ नये यासाठी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलेलं आहे.
या पत्रामध्ये राज्यातील वाढत्या पोस्टर, बॅनर, होर्डिंग्सच्या मुद्द्याची नस पकडत याबद्दल बेबी पेंग्विनने नाराजी व्यक्त केली आहे. बघा, म्हणजे यांचा वाढदिवस असला तर यांचे चेले चपाटे छपरी कार्यकर्ते आदित्य साहेब भावी मुख्यमंत्री वगैरे वगैरे असले बॅनर्स लावतात आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आणि हे आज म्हणत आहेत की नाही नाही, असे बॅनर्स लागले गेले नाही पाहिजेत का? कारण आता इथून पुढे महायुतीच्या विजयाचे बॅनर्स लागले म्हणून यांना मिरच्या झोंबल्या का? यांच्या बुडाखाली यामुळे आग लागलेली आहे का? आपल्या पत्रामध्ये बेबी पेंग्विन नेमकं काय म्हणालेली आहे हे जरा आधी आपण बघूया. सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी आपल्या शहरांमध्ये राजकीय होर्डिंग्स लावण्याचे टाळावे असे आवाहन करण्यास मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी निवेदनाद्वारे एक विनंती केलेली आहे. फडणवीस जी यांनी नो बॅनर उपक्रमासाठी पाऊल उचलले तर आम्ही देखील त्यांना साथ देऊ आणि त्याचे काटेकोरपणे पालन देखील करू. पक्ष म्हणून आम्ही असं आश्वासन देतो. शिवाय देवेंद्र फडणवीस जी जर या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेणार असतील तर मी आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे. काय गरज आहे तुमची देवेंद्र फडणवीसांसोबत उभं राहण्याची? अहो, 2019ला जेव्हा महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून मतदान दिलेलं होतं, 165च्या आसपास जागा महायुतीने मिळवलेल्या होता, तेव्हा आकड्यांचं गणित लक्षात घेत तुमच्या वडिलांनी म्हणजेच कोमटरावांनी देवेंद्र फडणवीस यांचे 18 फोन नाकारले होते. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करायला सुद्धा तुमचे पप्पा तयार नव्हते. मात्र आता देवेंद्र फडणवीस नाकावर टिच्चून पाशवी बहुमतासह राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झालेले आहेत, म्हणून आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे का? Aaditya Thackeray म्हणजेच ही मर्सिडीज बेबी आज म्हणत आहे की बॅनरबाजी करू नका. इतके दिवस यांच्या पोस्टर्सची बॅनरबाजी सगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये, तालुक्यांमध्ये, वस्त्या खेड्यांमध्ये सगळीकडे सुरू होती. तेव्हा या बेबी पेंग्विनला असं जाणवलं नाही का की वस्तीवाड्यांचं, शहरांचं, तालुक्यांचं विद्रुपीकरण होत आहे म्हणून स्वतःच्या वाढदिवसाचे बॅनर्स आपल्या छपरी कार्यकर्त्यांच्या सहाय्याने वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यामध्ये यांना धन्यता वाटते. आणि आज जेव्हा महायुतीच्या विजयाचे बॅनर्स शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये कार्यकर्त्यांनी लावले तेव्हा यांना मिरच्या झोंबायला लागल्या. यांच्या घरासमोरच eknath shinde यांच्या कार्यकर्त्यांनी जे बॅनर्स लावलेले आहेत ते बॅनर यांना रोज बघावे लागत आहेत आणि ते बॅनर बघून बघून रोज यांचं वजन कमी होत चाललेलं आहे. यांचा तिळपापड होतोय, यांचा संताप अनावर होतोय, यांना राग अनावर होतोय, यांच्या तळपायाची आग मस्तकामध्ये चाललेली आहे. एकनाथजी शिंदे म्हणजेच खऱ्या शिवसेनेचा विजय बघून आणि म्हणूनच यांचा पोटशूळ उभारून आलेला आहे, यांचा मूळव्याध ठणकलेला आहे आणि आता म्हणूनच हा ठणकलेला मूळव्याध आणखी वाढवू नये यासाठीच बेबी पेंग्विनने देवेंद्रजी फडणवीस यांना शहरांमध्ये बॅनर्स लावून शहरांचं विद्रुपीकरण करू नका अशी विनंती पत्राद्वारे केलेली आहे. वरतून ते असं म्हणतात की जर तुम्ही यावर कठोर निर्णय घेतला तर माझा पक्ष माझ्यासकट तुमच्यासोबत उभा राहील. यांची खेळी सुरू झालेली आहे मित्रांनो. यांना कसंही करून आता BMCच्या निवडणुकांसाठी भाजपच्या जवळ जायचं आहे, देवेंद्र फडणवीसांच्या जवळ जायचं आहे, कारण यांना कळून चुकलेलं आहे की हीच ती वेळ, हाच तो क्षण. आज जर आपण शेपूट आत घातली नाही, देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर नाक घासलं नाही तर BMC आपल्या हातातून जाईल. BMC सकट 5 जिल्ह्यांमधल्या महानगरपालिका सुद्धा आपल्या हातातून जातील आणि आपण वर्षानुवर्ष जो मलिदा खात आलेलो आहोत तो मलिदा इथून पुढे आपल्याला खाता येणार नाही. त्यामुळेच आता या लोकांनी अशा खेळी करणं सुरू केलेलं आहे. मात्र देवेंद्र फडणवीस हे काही कच्चे खिलाडी अजिबातच नाहीयेत. ज्या माणसाने आधारवड म्हणवणाऱ्या महाराष्ट्रातला तथाकथित राजकीय चाणक्य म्हणवल्या जाणाऱ्या शरद पवारांना आसमान दाखवलं, ते बेबी पेंग्विनला 2 मिनिटांमध्ये धूळ चारतील हे नव्यानं सांगण्याची काहीच गरज नाहीये. मात्र बॅनरबाजीचा मुद्दा उकरून काढत या बेबी पेंग्विनने स्वतःचंच हसं करून घेतलेलं आहे आणि स्वतःचा राजकीय पोरकटपणा दाखवून दिलेला आहे. खरं तर सामाजिक संघटनांनी हा मुद्दा ऐरणीवर आणला पाहिजे आणि सामाजिक संघटनांनी जबाबदारी घेऊन याचा पाठपुरावा करून शहरांचं विद्रुपीकरण थांबवलं पाहिजे. कारण कुठलाही राजकीय पक्ष असो तो बॅनरबाजी करण्या वाचून स्वतःला थांबवू शकत नाही, रोखू शकत नाही, कारण बॅनरबाजी केल्याशिवाय यांची चमकोगिरी होत नसते. Aaditya Thackeray म्हणजेच या बेबी पेंग्विनने आता इथून पुढे असले पोरकट प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे मांडण्यापेक्षा आपल्या मतदारसंघातील ज्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यायला हवं ते ऐरणीवर घ्यायला हवेत आणि वरळीकरांचा आपल्याला काही विकास करता येतो का याकडे लक्ष द्यावं. स्वतःच वरळीमध्ये केमछो वरळी, वडक्कम वरळी, नमस्ते वरळी असले बॅनर्स स्वतःच झळकवलेले आहेत. आधी ते बॅनर्स काढा आणि मग इतरांना सल्ले द्या, असा आमचा या मर्सिडीज बेबीला प्रेमाचा सल्ला आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. आता तर जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हिरवी चादर अंगावर ओढवलेले, हिरवी चादर हातात घेतलेले फोटोचे बॅनर्स अनेक ठिकाणी लागत आहेत. का तर म्हणे अजमेर शरीफ दर्ग्याला जनाब उद्धव ठाकरे यांनी हिरवी चादर पाठवलेली आहे, का तर त्या वादावर शांतता निर्माण व्हावी म्हणून. यावर एक सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवून तुमच्यासमोर सादर केला जाणार आहे. मात्र जे स्वतःच स्वतःच्या कार्यकर्त्यांकरवी असली बॅनरबाजी करतात त्यांनी बॅनरबाजी थांबवा असं म्हणणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत, दुसरं तिसरं काहीही नाही. मित्रांनो, यांच्या पिताश्रींनी प्रभू श्रीरामाच्या भक्तांना हरामखोर म्हटलेलं आहे, हे अजिबात विसरू नका. ह्यांनी आपल्याला कितीही जरी हरामखोर म्हटलं तरी आपण प्रभू श्रीरामाची भक्ती आणि त्याचं नाव घेणं अजिबातच सोडायचं नाही. आपण अभिमानानं जय श्रीराम म्हणायचंच आणि जय श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजन गायचं म्हणजे गायचं. त्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच भजन ऐकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्मशास्त्र नीती संस्कार यांवरचे आमचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवाराचे, आर्थिक रोजगाराचे आणि अयोध्या दर्शनाच्या वारीचे अनेक उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत, ज्यासाठी थेट चर्चा करायची आहे, सगळ्यांचा सल्ला घ्यायचा आहे, सगळ्यांचं सहकार्य घ्यायचं आहे. म्हणूनच प्रपंच परिवाराने हे शिवधनुष्य पेलण्यासाठी मेंबरशिप सुरू केलेली आहे, जिचं सन्मान शुल्क केवळ 89 रुपयांपासून सुरू होतं. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, प्रपंच परिवाराची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. थेट चॅट्स करूया, लाईव्ह चॅट्स करूया, एकमेकांच्या सहकार्याने सगळ्यांच्याच अर्थार्जनासाठीचे नवे उपक्रम आणि नव्या योजना धडाक्यात राबवूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.